जय भवानी, जय शिवराय. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, शिवरायांचा महाराष्ट्र कसा होता आणि सध्या काय अवस्था झालेली आहे, कशी वाताहत कोण करत आहे आणि तेही ठरवून तेही आपण बघत आहोत. माफिया सत्तेमध्ये आलेले आहेत. आपलं मराठमोळे पण, मराठी पण, मराठा पण कुठं गेलं आहे अजून, ते वाढवायचं आहे. मग काय करायला पाहिजे? याबाबत जी पुस्तकं असतील ती वाचली पाहिजेत. गीत लिहिलं आहे ते मी प्रस्तुत केलं पाहिजे, आपण ते अनुभवलं पाहिजे आणि प्रकर्षानं याची जाणीव ठेवून आपलं मराठीपण, मराठापण हे आपण वाढवलं पाहिजे आणि सत्य न्यायाचं शासन आणण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. रस्त्यावर येऊन न्याय मागण्याची हीच वेळ आहे. गीत काय आहे ते बघूया. आम्ही मराठी माणसं जगू नित स्वाभिमानी, आत्मचिंतन घडलं आता वागू सुधारणी. आम्ही मराठी माणसं जगू नित स्वाभिमानी, आत्मचिंतन घडलं आता वागू सुधारुनी. पिढ्या पिढ्या राबलोत जसे चंदन झिजुनी, सेवाभाव भिनलेला लोणी दुसऱ्यांच्या जीवनी. आता आत आसवे ढाळतो हास्य गेलया निघुनी, महाराष्ट्राची वाताहत केली आपुल्या माणसांनी. आम्ही मराठी माणसं जगू नित स्वाभिमानी, आत्मचिंतन घडलं आता वागू सुधारुनी. जगी शोभतो भारत महाराष्ट्र हृदयस्थानी, पिळवटले हृदय पाणी मावना नयनी. दबावात गेला तुम्ही नका ठेवू भय मनी, ओढ माहेराची तुम्हा यावे आज परतुनी. आम्ही मराठी माणसं जगू नित स्वाभिमानी, आत्मचिंतन घडलं आता वागू सुधारुनी. आता करू नियोजन कधी डोळा नको पाणी, काट कसर बचत लावू सवय जीवनी. मुद्दलाला लाभे व्याज सुखी भविष्य त्यातुनी, सुरक्षितता लाभते सरकारी बँकेतुनी. आम्ही मराठी माणसं जगू नित स्वाभिमानी, आत्मचिंतन घडलं आता वागू सुधारुनी.
जुगारी व्यसनाधीन किती गेले जगातुनी, सर्व सोडूया व्यसन, कुटुंबाला आधार तुम्ही. चहामधी पडे काही देता चहारे फेकुनी, दारू गुटखा हे विष घेता तुम्ही चगळुनी. चहामध्ये पडे काही देता चहारे फेकुनी, दारू गुटखा हे विष घेता तुम्ही चगळुनी. आम्ही मराठी माणसं जगू नित स्वाभिमानी, आत्मचिंतन घडलं आता वागू सुधारुनी. आम्ही उद्योजक बनू रोजगार युवकांनी, जग आपलेसे करू गुणवत्ता चिकाटीनी. नित सांभाळू चारित्र्य सतर्कता क्षणोक्षणी, नित सांभाळू चारित्र्य सतर्कता क्षणोक्षणी. नव महाराष्ट्र घडवू साथ सत्याला देऊनी, नव महाराष्ट्र घडवू साथ सत्याला देऊनी. सत्य न्यायाचं सरकार हे पुन्हा आपल्याला आणायचं आहे. महाविकास आघाडीचं सरकारच हे निवडून आलेलं आहे. महाविकास आघाडीचेच उमेदवार हे अधिक प्रमाणात निवडून आलेले आहेत. हे मी लोकसभेचं सांगतो आहे, तसंच तुम्हाला मी सांगतो आहे या विधानसभेचं सुद्धा ई व्ही एम हॅकिंगमुळं त्यांनी ते वोट बदलले, मतं बदलले आणि माफियाचं सरकार या आर एस एसच्या थिंक टँकनी आणलेलं आहे. आपल्याला सुखी राहायचं आहे, सुरक्षित राहायचं आहे. जे या जगातून गेलेले आहेत आणि बरेचसे या लोकांनी घालवलेले आहेत ते परत आणता येत नाहीत. जे आहेत त्यांना वाचवता येईल. सत्य न्यायाचं सरकार असेल तरच ते शक्य होईल आणि ते आपल्याला आणायचं आहे आणि ते होणार आहे. वाईट लोक ठरवतात आणि ते घडून दाखवतात. चांगले माणसांनी पण ठरवावं आणि करून दाखवावं. जशास तसं उत्तर दिलं की सगळ्या गोष्टी होतात. अधिक काही सांगत नाही आता. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.